नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एका रात्री एक व्हिडिओ इंटरनेटवर टाकला जातो. फक्त काही सेकंदात हजारो लोक तो व्हिडिओ शेअर करतात, लाखो प्रतिक्रिया उमटतात आणि एका माणसाचं आयुष्य अक्षरशः कोलमडून जातं. कोणी म्हणतं हा तर खरा चेहरा आहे, तर कोणी म्हणतं हे फक्त षडयंत्र आहे, शुद्ध बदनामी आहे. पण सत्य काय? व्हिडिओमधला चेहरा खरंच त्याचाच आहे का, की तो चेहरा बनावट आहे, एडिट केलेला आहे आणि पाठीमागे आहे एक जबरदस्त कट? बिहारच्या राजकारणात पुन्हा एकदा एक वादळ उठलं आहे, ज्याच्या केंद्रस्थानी आहेत सीपीआयचे बखरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार suryakant paswan, एक लढवय्या प्रतिमेचे नेते जे स्वतःला अन्यायाविरोधात झगडणारा कार्यकर्ता म्हणून मानतात. पण आता एका अश्लील व्हिडिओमुळे त्यांच्या राजकीय अस्तित्वावरच मोठं संकट ओढवलं आहे. दोन व्हिडिओ जे सध्या फेसबुकसह अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वाऱ्यासारखे पसरले. यात suryakant paswan एका तरुणीसोबत अत्यंत संशयास्पद आणि अश्लील अवस्थेत दिसत आहेत. लोक म्हणतात की हा व्हिडिओ पाहून त्यांचा विश्वासच उडाला आणि दुसरीकडे काही जण विचारतात की हे खरंच आहे की जाणीवपूर्वक आखलेलं षडयंत्र. कारण हा व्हिडिओ आला तो नेमका त्यावेळी जेव्हा पासवान यांनी ड्रग्ज माफियांविरोधात आणि स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांविरोधात उघडपणे आवाज उठवला होता. त्यांनी थेट डीएसपी आणि काही पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप करत डीजीपीकडे तक्रार दाखल केली होती. त्यांनी या भागातील ड्रग्ज माफियांबद्दल अनेकदा आवाज उठवला होता. बखरी आणि बेगुसरायमधील नव्या पिढीच्या आयुष्याशी खेळणाऱ्या या ड्रग्ज नेटवर्क विरोधात ते सातत्याने लढत होते. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या या संघर्षाचा सूड घेण्यासाठीच त्यांच्या विरोधात हा व्हिडिओ तयार केला गेला आहे. संपूर्णपणे एडिटेड, बनावट आणि त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा एक भयंकर कट. त्यांच्या म्हणण्यानुसार या तक्रारीवरून डीजीपींनी बेगुसराय खगडिया रेंजच्या डीआयजींना तपासाचे आदेश दिले असून सत्य काय आहे ते लवकरच उघड होईल. पण इथे प्रश्न फक्त suryakant paswan यांचा नाही, प्रश्न आहे अशा प्रत्येक लोकप्रतिनिधींचा जो सत्यासाठी लढतो, जो ड्रग्ज विरोधात उभा राहतो, जो भ्रष्ट यंत्रणेला आव्हान देतो आणि ज्याला संपवण्यासाठी समाज माध्यमांचा वापर होतो. अशा बदनामीच्या शस्त्राने इथे प्रश्न आहे त्या लोकशाहीच्या रक्षणाचा, जिथे खोट्या व्हिडिओमुळे एक प्रतिनिधीच नव्हे तर त्याच्या मागे उभ्या असलेल्या जनतेच्या अपेक्षांचाही खून होतो. आज बखरीमधील जनतेच्या मनात संभ्रम आहे. खरं कोण बोलतंय, suryakant paswan की तो व्हिडिओ? सोशल मीडियावर भडकणारी आग खरी असते का, की कुणीतरी ती आग मुद्दाम पेटवतोय? आणि अशा वेळी पोलीस प्रशासन गप्प का आहे? का अजूनही त्यांच्याकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही?
सत्य समोर यायला वेळ लागेल, पण तोवर राजकारणातले शत्रू, समाज माध्यमांतले जज आणि जनता हे तिघही आपापल्या परीने निर्णय घेत राहतील. suryakant paswan म्हणतात, हे प्रकरण केवळ त्यांच्या प्रतिष्ठेचं नाही, तर प्रत्येक त्या व्यक्तीचं प्रतिनिधित्व करतंय जो आजही अन्यायाविरोधात आपला आवाज उठवतोय. आणि अशा प्रत्येक आवाजाला चिरडण्याचा प्रयत्न जर अशा बनावट अश्लील व्हिडिओच्या माध्यमातून होत असेल तर आज आपल्याला विचार करावा लागेल, आपण कोणत्याच न्याय प्रक्रियेची वाट न पाहता कुणालाही गुन्हेगार ठरवत आहोत का? या व्हिडिओ मागचं सत्य काय आहे ते तपास यंत्रणा उघड करेलच, पण या प्रकरणातून आपल्याला एक मोठा धडा घ्यावा लागेल की डिजिटल माध्यमांवर दिसणारं प्रत्येक काही खरं नसतं आणि कुणाच्या तरी आवाजाला संपवण्यासाठी सोशल मीडियाचं व्हायरल हे नवं हत्यार बनलं जातंय. ही केवळ एक केस नाही, ही आपल्यासमोर उभी असलेली एक भयानक यंत्रणा आहे, जिथे सत्य गोंधळात हरवतंय आणि खोटं पसरवण्यासाठी करोडो मोबाईल हातात घेतले जात आहेत. हे प्रकरण जर खोटं असेल तर suryakant paswan यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि जर ते खरंच दोषी असतील तर मग जनतेच्या विश्वासाशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही. पण निर्णय कोणताही असो, तो सत्यावर आधारित हवा, केवळ व्हायरलवर नाही. दरम्यान या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे ह्या मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.